भाजप सरकारने विकासाचं स्वप्न केवळ पाहिलं नाही, तर ते साकारलं. विकसित भारतासोबतच विकसित महाराष्ट्राचा सुद्धा पाया बांधला. महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून 10.50 लाख कोटींचे अर्थसहाय्य मिळाले. 6 लाख कोटींचे प्रकल्प, रेल्वेसाठी 1.75 लाख कोटींची गुंतवणूक.
केंद्र सरकार रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्रामध्ये खर्च करते आणि विशेषतः 132, 132 स्टेशन्स महाराष्ट्रातले केंद्र सरकारने, रेल्वे मिनिस्ट्रीने रिडेव्हलपमेंट करता घेतलेले आहेत.
81 कोटींचे मोफत धान्य.
किसी गरीब को मैं भूखा नहीं सोने दूंगा और इसलिए भाजपा सरकार ने प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना शुरू की.
15 कोटींचे नळ जोडणी प्रकल्प. हे फक्त आकडे नाही, हे आहेत गरिबांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य आणि नव्या भारताच्या प्रगतीची नीती. हे 11 वर्ष केवळ सरकारचे नव्हे, हे आहेत लोकशाहीच्या सेवेत समर्पित वर्ष. सेवा, सुशासन, गरिब कल्याणाचे 11 वर्ष. मोदीजींचं नेतृत्व, देवेंद्रजींची दूरदृष्टी, ज्यात महाराष्ट्र बदलतोय आणि भारत घडतोय.